नमस्कार, जय शिवराय. मराठा आंदोलन चालू आहे मुंबईमध्ये आझाद मैदानावर आणि आझाद मैदानापासून आंदोलन स्थळाच्या हाकेच्या अंतरावर आपण ऐतिहासिक एशियाटिक लायब्ररीजवळ बसून एक छान मुलाखत करणार आहोत. वारकरी संप्रदायातले आपल्याला महाराज आपल्याला आज भेटलेले आहेत आंदोलनस्थळी. महाराज नांदेडचे आहेत. महाराज नमस्कार.
जी नमस्कार, जय हरी.
जय हरी. आमच्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतो मी आपलं. आपण मराठा आंदोलनाच्या परिसरामध्ये मला भेटलात. आपण वारकरी संप्रदायातले आहात आणि मग तुमचं मुंबईत येणं कसं झालं मराठा आंदोलनासाठी आणि त्या आंदोलनाचा तुमचा अनुभव कसा? सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
मी हरिभक्तपरायण मधुकर महाराज कदम बारुळकर नांदेड असं माझं नाव आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा आंदोलनाच्या बाबतीमध्ये एक फार मोठा आंदोलन उभा टाकलेलं आहे. आणि अशा वेळेला जर आमच्यासारखे वारकरी चळवळीचे अनुयायी जर या आंदोलनात उतरले नाही तर हे आंदोलन कदाचित चुकीच्या मार्गाने जाऊ शकते. आणि म्हणून हा जो महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर या विचारानं चालणार आहे, तर तो तसाच राहावा या उद्देशानं आम्ही या आंदोलनात आलोय. आणि विशेषतः आमचा मराठा समाज हा जरी रानावनात शेतात काम करणारा असला तरी तो दिलेला आदेश मात्र पाळणारा आहे. आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की मराठा अनपढ असेल, अशिक्षित असेल, पण तो नक्कीच या ठिकाणी वरच्या संदेशाचं किंवा तो इमानदार आहे. सोप्या भाषेत सांगायचं असेल तर तो इमानदार आहे. आणि महाराष्ट्राची जी एकात्मतेची वीण विणलेली आहे तिचा राडा होता कामा नये, तिचा चिखल होता कामा नये, ती विस्कटल्या जाता कामा नये, यासाठी आम्ही इथं आलोय. आणि आंदोलन एक चांगले आणि व्यवस्थित मार्गाने जाते आहे हे माझ्यासारख्याला खूप समाधान आहे.
जे काही नकारात्मक बातम्या येत आहेत, हुल्लडबाजी आणि अमुक आणि तमुक, त्याच्यामध्ये आंदोलक म्हणून किंवा आंदोलनाला समर्थक म्हणून मी समाधानी आहे हे खूप वाक्य महत्त्वाचं आहे महाराजांचं. महाराज, आंदोलनाच्या पहिल्या दिवशी टॉयलेट अपुरे होते, त्याच्यापैकी अनेक टॉयलेट बंद होते, पाण्याची व्यवस्था नव्हती, खाऊ गल्ल्या आझाद मैदानाच्या आसपास जेवढ्या होत्या त्या बंद ठेवण्यात आल्या होत्या. याकडे तुम्ही कसं बघता?
सरकारचा कदाचित उद्देश असावा की यांना इथं एखाद्या दिवशी उपाशी जर मारलं तर हे गावाकडं निघून जातील, यांची सोय नाही केली तर हे परत जातील, असा समज असावा. खरं तर आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अशी आहे की पाहुणे मंडळी आपल्या जर घरी आली तर आपण दार लावून बसत नाही, आपली संस्कृती आहे ती.
स्वागत.
हां, आपण येणाऱ्याचं स्वागत करतो. पण आम्हाला मुंबईमध्ये सामान्य माणसाकडून नाही, सरकारकडून असं दिसण्यात आलं की मराठा आंदोलक मुंबईत येतोय म्हणजे त्याचा जसा काही निषेधच करायचा आहे, तो परकीय आहे, तो कोणीतरी विध्वंसकारी आहे, असं चित्र त्या ठिकाणी उभं करण्याचं काम सरकारनं केलं. खरं तर कुठल्याही असा गंभीर प्रश्न जर उभा टाकला असेल तर महाराष्ट्राची एक सुसंस्कृत राजकारणाची परंपरा आहे की तो प्रश्न सर्व विचारवंतांना, विरोधी पक्षांना, सगळ्यांना सोबत घेऊन सामूहिकरित्या सोडवायचं ही महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा आहे. पण अलीकडील काळामध्ये जी झुंडशाही वाढलेली आहे आणि त्याच्यामुळं कुणाला विश्वासात न घेता पोलिसी बळावरती खोट्या कारवाया करून याला कुठेही आम्ही नेस्तनाबूत करू शकतो, हा अहंकार कुठेतरी सरकारच्या मध्ये आम्हाला दिसला आणि पहिल्या दिवशी अत्यंत वाईट परिस्थिती अनुभवाला आली. आम्ही एकच म्हणतोय, हा महाराष्ट्र सावित्रीमाईचा आहे, जिजाऊचा आहे आणि महात्मा फुलेचा वारसा या महाराष्ट्राला आहे. तर या महाराष्ट्रामध्ये स्त्रियांची इज्जत राखण्याची परंपरा आहे. आमच्याही काही भगिनी आमच्यासोबत आलेल्या होत्या. आम्हाला एकच म्हणायचं आहे, मंत्री महोदयांना आमची विनंती आहे का हो, आमची आई बहीण म्हणजे तुमची आई बहीण नाही का? तिला तुम्ही आपली समजत नाही का? कारण आमच्याकडं वारकरी संस्कृती सांगत असते वेळी परावी या नारी माऊली समान असं आम्ही सांगत असतो. तुमची जर आई बहीण इथं आली असती तर असंच तुम्ही उघड्यावर टॉयलेटसाठी तिला बसवलं असतं का? हा सरकारला आमचा साधा आणि सरळ सवाल आहे.
महाराज, तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी आंदोलक थोडेसे बिथरल्यासारखं चित्र काही समाज माध्यमांनी दाखवलं. त्याच्यामध्ये काही आंदोलक सिग्नलवर चढले होते, काही आंदोलक चौपाटीला होते, काही आंदोलक ट्रॅफिक पोलिसांचं जे नाकाबंदीचं जे बॅरिगेट्स असतात त्याच्यावरती गाडी गाडी खेळत होते आणि CST परिसराच्या त्या रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये काही जण म्युझिक लावून नाचत होते. तर ही जी हुल्लडबाजी होती, ती हुल्लडबाजीला तुमचं समर्थन आहे का? त्या आंदोलकांना तुम्ही काय सांगाल?
याला आपल्याला दोन अँगलनं पाहता येईल. एक तर आमचे सगळे समाज बांधव हे खेडेगावात ग्रामीण भागामध्ये राहणारे, ते पहिल्यांदाच मुंबईमध्ये आले आणि बऱ्याचदा असं आपण म्हणतो की मुंबईला जावं, मुंबई पाहावी, मुंबई कशी असेल, तिथं समुद्र आहे, तिथं मोठमोठ्या बिल्डिंगी आहेत, ते एक उद्योगाचं केंद्र आहे, असं आमच्या लोकांची धारणा असते. ते मुंबईमध्ये आले आणि विशेषतः कसं आहे, काही गणपती बघायला आले, काही लोक त्या ठिकाणी इथलं गल्ल्या, इथले काही देखावे, समुद्र हे बघायला आले. असं फिरत असते वेळी याच्यामध्ये काही सरकार पुरस्कृत, सरकारचा उद्देश कसा असतो, त्यांना जर प्रश्न सोडवायचे नसतील तर दमनचक्र निर्माण करणे किंवा त्या ठिकाणी आंदोलन विस्कळीत कसं होईल आणि लोकभावनेतून आंदोलनाला मिळणारा प्रतिसाद नष्ट कसा होईल याच्यासाठी काही हुल्लडबाज त्यांचेच पुरस्कृत लोक आहेत, ते यांनी घुसवलेले असावेत. आमचं म्हणणं असं आहे, तुमच्याकडे कॅमेरे आहेत, तुमच्याकडे सगळी यंत्रणा आहे, तर अशी हुल्लडबाजी करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर तुम्ही का कारवाई केली नाही असा आम्हाला आमचा सरळ प्रश्न आहे. याचा अर्थ तुम्ही कारवाई केली नाही म्हणजे हे लोक तुमचेच असावेत अशी माझी दाट शंका मला वाटते.
कारवाई न करता त्याचे व्हिडिओ बनवून समाज माध्यमांवरती प्रसारित करणे, प्रचार करणे, याला काय म्हणावं ते जाणण्या इतपत समाज हुशार आहे, सुज्ञ आहे. महाराज, तुम्ही या उत्तरामध्ये बोललात की गणपती बघायला गेले काही आंदोलक, मराठा आंदोलक, तर काय प्रार्थना केली असेल बाप्पाच्या चरणी त्या मराठा आंदोलकांनी?
मराठा आंदोलकांनी एवढीच प्रार्थना केली असेल, आम्ही पिढ्यानपिढ्या ऐकतो की गणपती म्हणजे बुद्धीचा देव आहे, तो अनेकाला बुद्धी देतो. आणि आम्ही पहिलं टीव्हीवरून ऐकत होतो की ते लालबागच्या राजाच्या ठिकाणी अन्नछत्र चालतंय, ते लोकांना जेवू घालतात. आमचा समाजही येऊन तिथं पैसे टाकायचं काम करतो. आम्हाला पहिल्यांदा दिसलं की सगळ्या जगाला बुद्धी देणारा आमचा गणेश, आमचा जो पार्वती पुत्र शिवनंदन आहे, तो तिथल्या लोकांना त्या दिवशी पंगत बंद करायची दुर्बुद्धी कुठून आठवली असेल. मी गणपतीला प्रार्थना करतोय किंवा माझ्या लोकांनी म्हणलं असेल, देवा या लोकांना सुबुद्धी येऊ दे रे, हे त्या ठिकाणी त्यांनी सांगलं असावं. कारण का आपला वारकऱ्याचा महाराष्ट्र धर्म सांगतोय, कोण्याही जीवाचा न घडो मच्छर वर्म सर्वेश्वर पूजनाचे, खरी विश्वराची संस्कृती आणि भक्ती अशाच पद्धतीची आहे. पण कसं सुचलं नाही, आमच्याबद्दल द्वेषच का आला हे आम्हाला कळायला तयार नाही. आणि त्यांनी पंगत बंद केली की जेणेकरून ग्रामीण भागामधून आलेल्या माणसाला जेवायला मिळू नये, उपासमार व्हावी असा त्यांचा उद्देश असावा.
उपासमारी होईल,
असले माणसं आम्ही यापूर्वी कधीच आमच्या खेडेगावात बघितले नाही की तो अमानुषपणा नुसता नाही, मी त्याला अमानुषतेचा क्रूर कळस या भावनेनं बघू शकतो.
अमानुषपणा.
असेही माणसं असू शकतात असा आमच्या बऱ्याच लोकांच्या पुढे प्रश्न पडला असेल.
महाराज, समाज माध्यमांवरती आज आंदोलनाच्या चौथ्या दिवशी असे काही व्हिडिओ दाखवण्यात आले की आंदोलक आझाद मैदानाच्या बाहेर कबड्डी खेळतायत, खो खो खेळतायत, मानवी मनोरे रचतायत. तर मग हे आंदोलक जे आहेत ते खेळ खेळत होते, काही मराठा आरक्षणाच्या बाबतीत जी काही गाणी रचलेली आहेत त्या गाण्यांच्या तालावर, त्या ठेक्यावरती नाचत होते. त्या नाचणाऱ्या आणि खेळणाऱ्या मराठा आंदोलकांच्या बाबतीत तुम्ही काय बोलाल?
आमचे लोक हे उद्योगप्रिय आहेत, म्हणजे कामाची आवडती आहेत. इथं आझाद मैदानावर एकतर कोर्ट सांगतंय की 500 लोकांच्या वरील लोकांना थांबायचं नाही, मग आमच्याही आलेल्या लोकांनी थांबायचं कुठं? मग त्यांनी इथं एन्जॉय काय करायचा? तुम्ही इथून बाहेर गेलं तर म्हणणार तुमचे आंदोलक शहरात रेल्वेने फिरतात.
मग जाग्यावर बस हां हां भटकतात भटकतात म्हणजे किती मोठा भटकतात या शब्दामध्ये आमचा प्रचंड अपमान केलेला आहे.
भटकतात. हां,
आम्ही या ठिकाणी फिरत असलं तर असं म्हणतात, एका जागी बसून आमचा जो, मी तर स्पष्ट सांगतोय, आमची मर्दानी आणि रांगडी संस्कृती आहे, त्यानुसार आम्ही खेळ मांडियला वाळवंटी घाई नाचती वैष्णव भाई रे, अशी आमची संस्कृती आहे. म्हणून कबड्डी, हुतुतू, हमामा, हुंबरी हे आमचे परंपरागत खेळ आहेत, ते आम्ही खेळतोय. आणि दुसरा संदेश या महाराष्ट्राला देऊ शकतोय की महाराष्ट्राच्या सरकारने महाराष्ट्राचा जो खेळ लावलेला आहे तो खेळ आम्ही या ठिकाणी लोकांना व्यंगात्मक रूपानं दाखवत होतो की तुम्ही काय हे तू तू कबड्डी लावलेली आहे, तू तू मै मै, तू तू मै मै, त्यानं प्रश्न सोडवायचा, ह्यानं प्रश्न सोडवायचा, अशा पद्धतीचं या ठिकाणी लोकांनी आपल्या कृतीमधून त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. याला हुल्लडबाजीचा प्रकार अजिबात म्हणता येत नाही, कारण हुल्लडबाजी नाही आहेच मुळामध्ये. सरळ असणे आणि हुल्लडबाजी असणे याच्यात फार मोठा फरक असतो. कारण मराठ्याची एक वेगळी संस्कृती आहे. मराठ्यांनी इथं 58 मोर्चे काढले, दिसलं का कुठं हुल्लडपणा? अरे शांतीचं मूर्तिमंत प्रतीक म्हणजे मराठा समाज आहे, हे आम्ही हजारो मोर्चामधून दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून मीडिया जर हे दाखवत असेल तर मीडियाच्या जो कोणी मालक असेल, मीडिया कुणावर जगत असेल, त्या मीडियाचा त्या मालकाचा तंतोतंत आदेश पाळण्याचं काम मीडियाने केलं असावं असं मला वाटतंय. आणि या निमित्तानं या प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया या सगळ्यांना आमची एक हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे. बाबा रे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की मीडिया म्हणजे लोकशाहीचा तिसरा डोळा आहे, आणि तो ज्या दिवशी आंधळा होईल त्या दिवशी लोकशाहीच्या नरडीला नख लावलेला असतंय. पण जर मीडिया सरकारचं व्यंग दाखवण्याऐवजी सरकारला अनुकूल असणाऱ्या गोष्टी जर मीडिया करत असेल तर मग इथली प्रबोधनाची जबाबदारी कोण सांभाळणार? कारण महाराष्ट्राला फार मोठा वारसा आहे, संशोधनाचा वारसा आहे, चिकित्सेचा वारसा आहे, सत्य मांडण्याचा वारसा आहे. महात्मा फुलेपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत अनेकांनी हे काम केलेलं आहे.
नकारात्मक बातम्या आणि सकारात्मक बातम्यांचा फरक हा स्पष्ट करून सांगितला महाराज मधुकर महाराजांनी. आणि ज्या सकारात्मक बातम्या होत्या बाबा, त्या समजा सेवेकरी होते, मुंबईच्या आसपासच्या जिल्ह्यामधून आले, त्यांनी चटणी भाकर वाटली, पाणी वाटलं, चिवडा वाटला, फरसाण वाटलं, चिक्की वाटली. आणि मग या आंदोलकांच्या हे ज्या आंदोलनाला ज्यांनी रसद पुरवली ते मराठा समाजाचे होते, त्यांचे फोटो, त्यांचे व्हिडिओ टाकण्याचा चांगुलपणा काय मीडियाने दाखवलेला दिसला नाही आणि तो दिसला तरी तो अत्यल्प प्रमाणात होता. त्यामुळे आंदोलनाच्या सकारात्मक बातम्या वार्तांकन करताना सकारात्मकता ही खूप कमी होती असं महाराजांच्या उत्तरातून पण आपल्याला येते. महाराज, आपण बोललात की सरकारचं विडंबन केलं खेळ खेळून, याचा अर्थ फडणवीस सरकारने मराठा आंदोलन, मराठा आरक्षणाचा जो विषय आहे त्याचा खेळ मांडला आहे. आणि पुण्यामध्ये आज फडणवीस होते मुख्यमंत्री, ते तिकडून तमाशा बघतायत लांबून, असं बोलता येईल का? याला असं बोलायला वाव आहे का?
त्यांनी केलंय काय मुळात लक्षात घेतलं पाहिजे की गेल्या वर्षी जे आमचा मोर्चा मुंबईला आला होता वाशीपर्यंत, तर वाशीला जे आश्वासन सरकारनं दिलं होतं, मुळामध्ये आमचा प्रश्न हा आहे की सरकारनं आश्वासन दिल्यानंतरही आम्हाला परत मुंबईमध्ये काय यावं लागलं, हा आमचा हाच मुख्य प्रश्न आहे.
हां.
आणि त्यांनी दूर राहून आमचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री म्हणून एकदा तरी आमच्या आंदोलनाला अनेक विरोधी पक्षाचे लोक येत आहेत, सत्ताधारी पक्षाचेही काही लोक आहेत, मुख्यमंत्र्याची संविधानात्मक काही जबाबदारी आहे की नाही का? त्यांना इथलं मराठ्यांना इथल्या शांतता आणि सुव्यवस्थितता आणि आनंदात नांदलेलं पाहायचंच नाही का? आणि म्हणून तो आमच्या आंदोलनाला भेट देण्याचं का टाळत आहे? माझी अशी इच्छा होती की मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना जवळून बघावं, मी कधी बघू शकलो नाही. माझी भूमिका होती की आमचे एखाद्या कोटी बांधव मुंबईत येत आहेत तेव्हा यांचा सन्मान करण्यासाठी किंवा बोलण्यासाठी, चर्चा करण्यासाठी फडणवीस साहेब येतील असं आम्हाला वाटलं. पण हा तर माणूस त्या ठिकाणी यायचं सोडलं, कुठंतरी पुण्यात घेतोय, जणू काय आम्ही तुमची दखलच घेऊ शकत नाही अशा प्रकारचा दाखवण्याचा मुजोरपणा, मी याला स्पष्ट सांगतोय, हा मुजोरपणा दाखवण्याचं काम फडणवीसांनी दाखवलेलं आहे. ते म्हणजे हुल्लडबाजी कोण करते, मी सोप्या भाषेत सांगतोय, परिपक्व किंवा परिपक्व राजकारण ही महाराष्ट्राची संस्कृती यशवंतराव चव्हाण साहेबांपासून तयार झालेली आहे. सुसंस्कृत राजकारण कसं करावं हे यशवंतराव चव्हाण साहेबांनी धडा दिलेला आहे आणि ते पुरा महाराष्ट्राची ही जी संस्कृती आहे ती पायदळी तुडवण्याचं काम आजच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आरोप नसून ते वास्तव आहे असं माझं म्हणणं आहे.
महाराज, तुम्ही अनुभवी आहात, दूरदृष्टी असते, तुम्ही समाज प्रबोधन करता. आपण मुलाखतीच्या शेवटाकडे येताना मी असं म्हणेल की फडणवीस सरकारच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी उत्तरं आपल्याला नांदेडच्या या मधुकर महाराजांनी आपल्याला दिलेली आहेत. मराठा आंदोलक जे आहेत त्यांना ही मुलाखत माझ्या मते मार्गदर्शनपर ठरेल. महाराज, मी आपल्याला एक शेवटचा प्रश्न विचारतो. आपण दूरदृष्टीने कसं बघताय? आज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि अद्याप काही तोडगा निघालेला नाही. 3 महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी आंदोलनाची तारीख डिक्लेअर केली होती, तरी देखील विखे पाटील सारखे मंत्री म्हणतायत की आम्ही सुट्टी असूनही आम्ही मीटिंग घेतली, जशी काय त्यांनी मेहरबानी केली असं चित्र ते रंगवत होते. मग त्या 3 महिन्याच्या कालावधीत काय केलं त्यांचं त्यांना माहिती. शेवटचा प्रश्न महाराज असा की हे आंदोलन सरकारची जी रणनीती दिसते, कोर्टाकडून काहीतरी बोलून, काहीतरी आदेश देऊन काहीतरी आंदोलनाला खीळ बसवायची आणि मग आंदोलनस्थळ उद्या 4 वाजेपर्यंत खाली करायला सांगितलेलं आहे, आंदोलकांना हटवायला सांगितलेलं आहे, मीडियाची भाषा आहे. तर आता ते आंदोलकांना हटवताना पोलिसांची आमरी तुमरी होऊ शकते, काहीतरी आंदोलनाला गालबोट लागू शकतं, काही चिघळेल आंदोलन असं वाटतंय की या आरक्षणाच्या आंदोलनाचा गोड समारोप होईल आणि याच्यावरती तोडगा निघेल. नेमकं तुमच्या दृष्टीने तुम्ही काय बघता, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतंय सरकारकडं थोडी जरी शहाणपणाची आणि सद्बुद्धी असेल तर सरकार हे आंदोलन चिघळणार नाही याची काळजी घेईल. आणि मी एक मराठा आंदोलक म्हणून सांगू इच्छितो, आमच्या बाजूनं, समाजाच्या बाजूनं कुठलंही आंदोलन चिघळेल अशा प्रकारचं पाऊल अजिबात उचललेल्या जाणार नाही. आणि या कोर्टाच्या निर्णयावरून तर कोर्टाची, आदरणीय कोर्टाची माफी मागून या ठिकाणी मला असं सांगावं वाटतंय की मी लहानपणी ऐकत होतो की न्यायदेवता ही आंधळी असते आणि मला ते कुतूहल वाटत होतं. आज खरंच मला वाटायला लागलं की न्यायदेवता खरंच आंधळी आहे की काय, असा प्रश्न मला निर्माण माझ्यासारख्या सामान्य शेतकरी कष्टकरी वर्गातल्या माणसाला पडतो आहे. कारण न्यायदेवतेनं जरांगे पाटलाच्या बाबतीत जसं विधान केलंय तसं सरकारच्या बाबतीमध्ये तुम्ही कोणती पावलं उचलली याचं मार्गदर्शन करायला पाहिजे होतं. आता राहिला प्रश्न विखे पाटलाचा, आम्ही रात्री केले, आम्ही
रविवार सुट्टीच्या दिवस
रविवार सुट्टीच्या दिवशी केले, असं नाही साहेब. आम्ही तुम्हाला सुट्टीच्या दिवसाचं सुद्धा वेतन आमच्या करातून देतोय. विखे साहेब लक्षात घ्या, तुम्ही जो पगार घेतो ना तो पगार आम्ही रविवारचा पण तुम्हाला देतोय, हे लक्षात घेतलं पाहिजे.
टॅक्स
आणि ज्या ज्या वेळेला राज्यावर संकट येते त्या त्या वेळेला युद्ध पातळीवरती हे प्रश्न सोडवायचे असतात, त्याला रात्रंदिवस नसतंय. आणि म्हणून विखे पाटलांनी जे काही स्टेटमेंट केलंय, एका अत्यंत चांगल्या समजल्या जाणाऱ्या मंत्र्याकडून अशा प्रकारची उपकाराची भाषा हीच आशोभनीय आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण तुम्ही कुठल्याही पद्धतीनं हा प्रश्न कसा सोडवावा याच्यापेक्षा तो चिघळला कसा जाईल असा तुमचा दृष्टिकोन आम्हाला दिसतंय. कारण आता तुमचा शहाणपणा किती आहे, मी माफी मागून सांगतोय, शहाणपणा म्हणजे आमच्या ग्रामीण भागात एक चांगली गोष्ट आहे बरं, शहाणपणा किती आहे हे आंदोलन तुम्ही मिटवल्यानंतर दिसणार आहे. कारण तुमच्या शहाणपणाचा जो कळस ज्येष्ठ मंत्र्याचा आहे ना, तो आंदोलन मिटवला तर दिसेल, आणि आंदोलन जर चिघळलं तर तुम्ही अपयशी झालात याचा खापर त्या ठिकाणी तुमच्या डोक्यावर नक्कीच फुटणार आहे. याची काळजी विखे पाटलाने घेतली पाहिजे. मला त्यांच्याबद्दल पूर्ण आदर आहे, म्हणून मी या ठिकाणी सांगतो की विखे पाटील तुम्ही अत्यंत जबाबदारीनं काम करायचं, अन्यथा काय होईल. तुम्ही, माझं स्पष्ट मत आहे की तुम्ही महाराष्ट्राचे संभाव्य मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहात. कदाचित तुम्हाला मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून कट करण्यासाठी तरी कोणी तुम्हाला अध्यक्ष बनवलं नाही ना उपसमितीचा, अशी माझी शंका आहे. ती कदाचित चुकीची असू शकेल, पण शंका व्यक्त करायला अडचण काय आहे?
तर आपल्यासोबत हे होते नांदेडचे सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण मधुकर महाराज बारुळकर. आणि महाराज, मी आपले मनापासून आभार मानतो, आपण आमच्याशी संवाद साधलात. आणि उद्या आंदोलनाचा 5वा दिवस आहे. झोन 1चे DCP जे मुंबई पोलीस आयुक्त क्षेत्र कार्यक्षेत्रामध्ये येतं, त्याच्यामध्ये झोन 1चे जे DCP आहेत त्यांनी खूप संयम दाखवत, पोलीस फोर्सनी खूप संयम दाखवत 4 दिवसाचं आंदोलन हाताळलेलं आहे. आशा आहे 5वा 6वा दिवस किंवा इथून पुढचा जो कालावधी आहे आंदोलनाचा तो पोलीस प्रशासन संयमाने हाताळेल, आंदोलन शांततेने जाईल, आंदोलकही शांततेने आपलं आंदोलन करतील. पहिल्या दिवसासारखं बृहन्मुंबई महानगरपालिकेतल्या होजऱ्या अधिकाऱ्यांनी जसं सरकारच्या आदेशाने काही खाऊगल्ल्या बंद ठेवल्या, टॉयलेट बंद ठेवले, ही जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारावर मी बोलतोय, तसं काही त्याची पुनरावृत्ती होणार नाही. आणि सत्सद विवेक बुद्धी गहाण न ठेवता सत्ताधाऱ्यांच्या वळचणीला स्वतःला बांधून न घेता पारदर्शकपणे कायद्याचा आधार घेऊन समंजसपणे माणुसकी दाखवून प्रशासन हे आंदोलन हाताळेल अशी आपण आशा व्यक्त करूया आणि ही मुलाखत आपण थांबूया. मनापासून धन्यवाद. आणि स्वतंत्र पत्रकारितेला प्रोत्साहन देण्यासाठी मायबाप प्रेक्षकांनी पण सहकार्य करा. जास्तीत जास्त हा विचार महाराजांचा सर्व लोकांपर्यंत महाराष्ट्रभर पोहोचवा ही मी विनंती करेल. महाराज, धन्यवाद वार्तालाप केल्याबद्दल. जय शिवराय.
जय जय.